नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
असोसिएशन्स ऑफ नर्सिंग टीचर्सच्या वतीने प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू. बुलढाणा नर्सिंग टीचर्सच्या संवर्गाच्या प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. Association of Nursing Teachers in Maharashtra या संघटनेच्या वतीने आज काम बंद आंदोलन करण्यात आले. परिचारिका संवर्गाच्या प्रलंबित मागण्यांसाठी 15 व 16 जुलै रोजी आझाद मैदान, मुंबई येथे धरणे आंदोलन करण्यात आले होते. परंतु त्यावर कुठलाच तोडगा न निघाल्याने आज दिनांक 17 जुलै रोजी काम बंद आंदोलन करण्यात आले. यावरही कारवाई न झाल्यास उद्या दिनांक 18 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
नर्सिंग टीचर असोसिएशनचा हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांचे विद्यावेतन वाढलेच पाहिजे. विद्यार्थ्यांचे विद्यावेतन वाढलेच पाहिजे. We want justice. We want justice. We want justice. आज 17 जुलै रोजी आम्ही Association of Nursing Teachers in Maharashtra या संघटने अंतर्गत सर्व महाराष्ट्रातील महाविद्यालयातील सर्व नर्सिंग टीचर्स हा एका दिवसीय कामबंद आंदोलन आज करत आहोत. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आमची जी वेतन त्रुटी बक्षी समिती खंड 2मध्ये ती दूर झालेली नाही. त्यानंतर दुसरी समिती गठीत करण्यात आली, खुल्लर समिती, त्यामध्ये सुद्धा आमची वेतन त्रुटी दूर झाली नाही. तर यामध्ये आमच्या या शैक्षणिक अर्हतेचं खच्चीकरण यामध्ये झालेलं आहे, आमच्यावर अन्याय या ठिकाणी झालेला आहे. आणि आजच्या रोजी आमची दुसरी महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचं विद्यावेतन जे फार कमी आहे ते सुद्धा वाढलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाची वाढ व्हावी ही दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे.
आणि यापूर्वी आम्ही 15 आणि 16 जुलै रोजी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन केलं, त्याला आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आज आम्ही एक दिवसीय काम बंद आंदोलन करत आहोत. आज सुद्धा जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही उद्यापासून बेमुदत काम बंद आंदोलनात जाणार आहोत.